नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. तुमच्या कारकिर्दीत सर्वात मोठा संघर्ष मुख्याधिकारी नगराध्यक्षांच्याच झाला, परंतु तुम्ही त्यावर मात करून, सर्व प्रशासकीय गोष्टीवर मात करून त्यावर विजय मिळवला आणि मुख्याधिकाऱ्यांच्या बाईची बदली, मुख्याधिकारी बाईंची बदली हे प्रकरण मोठं गाजलं. ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत पुरंदरे यांनी दिवाळी अंकामध्ये बाईंची बदली अशा प्रकारचा एक लेख सादर केला, तो अतिशय गाजला. नेमकं काय प्रकरण झालं होतं?
सासवड नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून गेल्यानंतर विरोधी पक्षाचे जे काही विरोधी पक्ष होता आपला, विरोधी पार्टी होती आपली, ते जरा माझ्या विरोधात होती काही, तर त्यांनी मुख्याधिकाऱ्याचे कान भरल्यानंतर मुख्याधिकारी मला त्रास द्यायला लागली. मुख्याधिकारी त्रास देते म्हणल्यानंतर मी म्हणलं बा यांची बदली केल्याशिवाय आपल्याला काही जमणार नाही. असं करता करता आम्ही खासदार सुरेश कलमाडींच्याकडे गेलो. सुरेश कलमाडींनी पुढं बसलेले त्यांचे महापौर वगैरे सगळं मोठे लोक सगळे बाहेर काढले, म्हणजे बाजूला बसवले बाजूच्या रूममध्ये. आणि आम्हाला प्रदीप जगताप आणि मी, आम्ही दोघंजण सरांशी, कलमाडी सरांशी बोललो. कलमाडी सरांनी ताबडतोब जोशी सरांना फोन केला, मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना फोन करून सगळी सविस्तर माहिती आणि आम्हाला तिकडे पाठवलं. त्याच्यानंतर आम्हाला देवळे साहेब भेटले. देवळे साहेबांनी पण आम्हाला प्रकाश देवळे, आमदार प्रकाश देवळे भेटले. आणि प्रकाश देवळेंच्या बरोबर आम्ही ते म्हणले आपण डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ. मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आम्ही त्यांना सर्व व्यवस्थित सांगितलं आणि त्यांच्या पुढं सगळा प्रस्ताव मांडला. त्यांनी लगेच बेल मारून सचिवाला बोलावलं. म्हणले काय म्हणले अशी अशी बदली झाली ती कॅन्सल झालेली आहे. तर कॅन्सल झाली म्हणल्यावर नाही म्हणले कॅन्सल अजिबात करू नका, बाय हँड बाय 5:30च्या त्यांना ऑर्डर द्या. असे मुख्यमंत्री होऊन गेले आणि त्यांनी आमचं 5:30च्या आत आमचं मुख्यमंत्र्यांची चीफ ऑफिसरची बदली करण्याची ऑर्डर आमच्या हातात दिली.
मुख्यमंत्र्यांनी तुमचा ऑर्डर तर पास केलीच, मुख्यमंत्र्यांनी मुख्याधिकाऱ्याची बदली तर तातडीने केलीच केली, परंतु तो तुमच्यासाठी 15 मिनटं थांबले होते. नेमका काय किस्सा आहे?
मुख्यमंत्र्यांनी सर्व सगळं ऐकल्यानंतर आम्हाला म्हणले असं, परत त्यांना मी पुढे गेलो त्यांना त्या मुख्यमंत्र्यांच्या तिथं आणि त्यांनी आम्हाला जवळ उभं केलं. जवळ उभं केल्यानंतर त्यात मी प्रदीप जगताप, मोहनशेठ मांडेकर, सतीश भैया काकडे, देवळे साहेब, आमदार देवळे साहेब, आम्ही असं आम्हाला त्यांनी उभं केलं. म्हणले फोटोग्राफर आणला आहे का? तर म्हणलं नाही आणला. त्यांनी लगेच बेल मारली. बेल मारल्यानंतर म्हणले फोटोग्राफर बोला बाहेरनं.
हे फोटोग्राफर येस्तोवर 5 मिनटं गेली. आम्हाला घाम फुटायची, मुख्यमंत्र्यांसमोर उभं राहायची एवढी भीती वाटली मला. काय तर मग फोटोग्राफर आले, त्यांनी फोटो काढले आणि तुमचं काम होईल म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका म्हणून सांगितलं. असा हा किस्सा झाला.
अशा प्रकारे सासवडचे नगराध्यक्ष दत्तानाना जगताप त्यांच्या सहकाऱ्यांना त्यावेळचे शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी अतिशय सन्मानाची वागणूक दिली आणि प्रत्यक्ष काम करून सन्मानाची वागणूक दिली. अशा प्रकारचा मुख्यमंत्री पुन्हा होणे नाही.